आज आपण बनवणार आहोत, पहिले जुने लोक जो जुना पदार्थ बनवत होते की दीपावली थालीपीठ, तो पदार्थ आज मी दीपावलीसाठी स्पेशल बनवणार आहे. चला तर मग आपण दीपावलीचे थालीपीठ बनवूया. ह्याला धपाटे म्हणतात खरं तर. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दीपावलीमध्ये पहिले लोक हा पदार्थ आवर्जून बनवत होते आणि जुनी आठवण म्हणून मी आवर्जून हा पदार्थ आज बनवत आहे. तर याला पहिले म्हणजे धपाटे पण म्हणतात आणि आता तिखट पुऱ्या म्हणजे तिखट पराठा असं म्हणजे आता वेगळंच म्हणजे नावं आहेत. पण पहिले जुने लोक ह्याला धपाटेच म्हणत होते आणि ते दीपावलीला आवर्जून बनत होतं. त्यासाठी हे खायला पण खूप टेस्टी चवदार लागतात आणि वेगवेगळे पीठ वापरून बनवतात. पहिले लोक ते हुरडा असा असायचा, तो हुरडा तयार करून त्याच्यापासून ते धपाटे बनवायचे. आता तो प्रकार नाही आहे राहिलेला. तर आता आपण कसं बनवायचं ते बघूया. आता हे धपाटे किंवा थालीपीठ बनवण्यासाठी याला आम्ही छोटे थालीपीठ असं म्हणायचो पहिल्या, छोटे धपाटे असे दीपावलीमध्ये. हे माझ्या आईची आठवण आहे आणि त्या आठवणीमध्ये मी हे बनवत आहे. दोन पट दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ आहे आणि एक वाटी बेसन पीठ आहे. हे चारही आपल्याला एकत्र करायचं आहे. त्याच्यानंतर मी एक चमचा ओवा घेतलेला आहे, एक चमचा जिरं, एक चमचा धनं, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. लसूण घेतलेला आहे, जवळजवळ एक कांदा दीड कांदा लसूण आहे, कोथिंबीर आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या आहेत. याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि धने याचं ह्याचा जास्त वापर होतो, त्याच्यामुळे ते खायला खूप टेस्टी लागतं. आणि मीठ आहे, हिंग आहे, हे सगळं आपल्याला याच्यामध्ये हे टाकून मिक्स करायचं आहे. आता आपल्याला पहिले हे पीठ मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर हे सगळं आपल्याला एकत्र पहिलं पिसून घ्यायचं आहे. धने, जिरे, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं पिसून घ्यायचं आहे अगोदर आपल्याला. याच्यानंतर आपल्याला हा ओवा हातावरती क्रश करून टाकायचा आहे.
याच्यामध्ये हिरवी मिरची असते, पण फक्त मी कलर यावा म्हणून थोडंसं लाल तिखट हे घेतलेलं आहे, अर्धा चमचा. हळद आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर हिंग टाकायचा आहे तुम्हाला थोडासा, एक पाव चमचा. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता तुम्हाला किती लागतंय ते आपण ते मिरचीचा ठेचा बनवून तयार करून घेतलेला आहे. म्हणजे सगळं मिश्रण एकत्र वाटून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. याच्यामुळे ह्या धपाट्याला खूप टेस्ट येते. आणि हे धपाटे पहिले लोक तर खूप आवर्जून बनवत होते दिवाळीला, कापण्या धपाटे हे पहिले प्रत्येकाच्या घरामध्ये बनत होते. आता ते पदार्थ आता विसरत चाललाय, नवीन पदार्थ बनत चाललेले आहेत. आता आपल्याला हा आटा मळून घ्यायचा आहे. असा आपण चपातीचा आटा कसा मळतो त्यापेक्षा थोडा घट्ट पुरीचा आटा म्हणजे कसा मळतो तसा मळायचा आहे आपल्याला, कारण हे लाटून करायचं आहे. आटा मळून आपल्याला अर्धा तास असं भिजायला ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आता मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता आपल्याला हे पराठा लाटून घ्यायचा आहे. त्याला तेलावरती पण लाटू शकता तुम्ही, पिठावरती पण लाटू शकता. तुम्हाला काय आवडते त्याच्यावरती तुम्ही हे लाटू शकता. या झाकणाने आता आपल्याला कट करायचं आहे. तुम्ही कुठलं पण झाकण घेऊ शकता. आणि हे कसं घेणार आहे ते पटपट कट होईल. असं कट करायचं आहे. एक ह्याच्यात चार झाले. अशा प्रकारे मध्ये होल करायचं आहे आपल्याला. हे लाटताना जादा जाड पण नाही लाटायचं आणि जादा पातळ पण नाही लाटायचं, आपल्याला मध्यम लाटायचं, थोडं चपातीपेक्षा थोडंसं जाडसर.
असे गोल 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 करून असे मध्ये होल करून घ्यायचे. आणि हे पहा, याच्यामुळं लवकर शेकले जातात आणि कच्चे राहत नाहीत. होलमुळं सगळीकडे वाफ पसरते. आता आपल्याला पहिलं कढई गरम करून ठेवायची आहे. तवा गरम करायला ठेवायचा आहे, कढई नाही तवा. आणि याच्यामध्ये असं तेल सोडून घ्यायचं आहे. याला तुम्ही शॅलो फ्राय पण म्हणू शकता. त्याच्यानंतर आता तुम्हाला हे सोडा थालीपीठ सोडायचे, किती बसतील तेवढे, पाच सहा पाच सहा बसू शकतात एका वेळेस. किती बसले? पाच. आणि त्याच्याकडे पण असं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे ते त्याला चिकटणार नाही आहे. चांगले खमंग भाजून घ्यायचे दोन्ही बाजूने. अशा प्रकारे मी असं ह्याला आपण पराठा कसा शेकतो तशा प्रकारे शेकून घेतलेला आहे, म्हणजे भाजून घेतलेला आहे. बघा दिसायला पण किती सुंदर दिसतंय. काय आपले तिकडे थालीपीठ ना दीपावलीसाठी, आपले दीपावलीसाठी स्पेशल थालीपीठ थालीपीठ तयार झालेला आहे. हे पहिले जुने लोक दर दीपावलीला करायचे. हा पदार्थ आत्ता थोडा विस्मरणात चाललेला आहे. आता आपण दीपावलीला नवीन नवीन पदार्थ बनवत असतो. तर चला मी म्हणजे जुनी आठवण म्हणून हा दीपावलीला पदार्थ बनवलेला आहे. चला तर मग जे मी प्रमाण घेतलेलं आहे अगदी योग्य आहे. अशा प्रकारे तुम्ही हे थालीपीठ बनवून बघा. Asha's Kitchen पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.